814 web series वादात सापडलेली आहे. केंद्र सरकारने नेटफ्लिक्सला या संदर्भात नोटीस बजावली. इस्लामी दहशतवाद्यांना हिंदू नावे दिली आहेत आणि डाव्या विचारधारेकडून ठरवून हिंदूंची बदनामी होतीये. दिग्दर्शक अनुभव सिन्हाचा खोडसाळपणा. हे नक्की प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. दिग्दर्शक अनुभव सिन्हाच्या Netflixवरील IC-814 या वेबसिरीजमध्ये विमान अपहरणात शंकर आणि भोला असे दोन अतिरेकी सहभागी असल्याचं दाखवण्यात आलं. प्रत्यक्षात इंडियन एअरलाइन्सच्या 1999 मध्ये अपहरण करण्यात आलेल्या विमानात एकही अतिरेकी हिंदू नव्हता. प्रत्यक्षात इब्राहिम अख्तर, सय्यद शहीद अख्तर, सनी अहमद काझी, जहूर मिस्त्री, शाकीर यांनी विमान अपहरण केलं. अनुभव सिन्हाने खोडसाळपणा करत विमान अपहरणांमध्ये शंकर आणि भोला असे दोन हिंदू सहभागी असल्याचा दावा वेबसिरीजमध्ये केलेला आहे. एका बाजूला अतिरेक्यांची नावे हिंदू ठेवत असतानाच अनुभव सिन्हा याने सफाईदारपणे इतर मुसलमान अतिरेक्यांची नावे दडवली आहेत. इस्लामी अतिरेक्यांना टोपण नावे देताना अनुभवने चतुराईने वेबसिरीजमध्ये चीफ, बर्गर आणि डॉक्टर असे शब्द वापरले. हिंदू बदनामीचा अनुभव सिन्हाच्या प्रयत्नाविरोधात समाज माध्यमात प्रचंड असंतोष व्यक्त. हिंदूंच्या संतप्त प्रतिक्रिया लक्षात घेत केंद्र सरकारच्या माहिती आणि नभोवाणी मंत्रालयाने नेटफ्लिक्सला नोटीस बजावली.